अहिल्याबाई शिक्षण संकुलामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
महाराष्ट्र राज्य क्रीडा परिषद व सोलापूर महानगरपालिका जिल्हा क्रीडा कार्यालयाअंतर्गत शालेय शहरस्तर शिकाई मार्शल आर्ट स्पर्धा जिल्हा क्रीडा संकुल कुमठानाका येथे पार पडल्या. या स्पर्धेमध्ये अहिल्याबाई प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयातील खेळाडूंनी 4 सुवर्ण, 11 रौप्य व 9 कांस्य पदक मिळवत घवघवीत यश संपादन केले. सुवर्णपदक विजेत्या खेळाडूंची पुणे विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली असून पदक विजेत्या खेळाडूंमध्ये इयत्ता 8वी ते 12वीपर्यंतचे विद्यार्थी आहेत. 19 वर्षाखालील मुली गटात रागिनी सलवदे एरो शिकाई सुवर्णपदक, श्रेया बनसोडे खवनके 1 सुवर्ण, रेणुका नायकवाडे खवनके रौप्य, सृष्टी मस्के खवनके 2 रौप्य, लक्ष्मी गायकवाड 54 लोबो रौप्य, नादिया नदाफ 50 किलो लोगो कांस्य. 19 वर्षाखालील मुले जयद शेख खवणके 1 सुवर्ण, हर्षद म्हस्के खवणके 2 सुवर्ण, प्रतीक वाघमारे एरो सिकाई सुवर्ण, इस्माईल फुलारी 48 लोगो रौप्य, आसिफ पठाण 50 लोगो कांस्य, रोहल बल्ला 58 लोगो कांस्य, रवी कुमार काटवा 52 लोगो रौप्य. 17 वर्षाखालील मुले अफनान शेख खवनके 1 रौप्य, अक्षय शिवशरण खवनके 2 रौप्य, हरीश पुल्ली एरोसिकई रौप्य, राहुल मासम 48 लोगो रौप्य, शोएब फुलारी 54 लोगो कांस्य, अभिषेक मादगुंडे 40 लोगो कांस्य. 17 वर्षाखालील मुली अर्चना काटम खवनके 1 रौप्य, शीतल गायकवाड 40 लोगो रौप्य, अफरोज पठाण लोगो कांस्य, सुमेधा तिकुटे लोगो 55 कांस्य. 17 वर्षाखालील मुले अफनान शेख खवनके 1 रौप्य, अक्षय शिवशरण खवनके 2 रौप्य, हरीश पुल्ली एरो सिकाई रौप्य, राहुल मासम 40 लोगो रौप्य, अभिषेक मादगुंडे 45 लोगो रौप्य, शोएब फुलारी लोगो 55 कांस्य. 14 वर्षाखालील गटात मुली ऐश्वर्या बगले एरोसिकाई कांस्य, मुले करण वाघमारे खवनके 1 कांस्य, श्रीधर तुम्मा एरोसिक. प्राथमिक विभागाचे श्री बागवान सर तसेच प्रशालेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विजयी खेळाडूंचे अभिनंदन केले व पुढील स्पर्धेस शुभेच्छा दिल्या. विजयी खेळाडूंना क्रीडा प्रशिक्षक रमेश हेगडे व क्रीडा शिक्षक व कोच धनंजय धेंडे यांचे मार्गदर्शन लाभले आहे.